महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी सांस्कृतिक विकास महामंडळ आणि पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी अशा आमच्या विभागांतर्गत असलेल्या सर्व घटकांना बरोबर घेऊन या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय दर्जाचा पहिल्यांदाच मराठी चित्रपट महोत्सव दोन हजार पंचवीस होतो याची आपल्याला कल्पना आहे. एकवीस ते चोवीस एप्रिल पु ल देशपांडे अकादमीमध्ये हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा पहिला मराठी चित्रपट महोत्सव होणार आहे. त्याचं उद्घाटन अनेक उपस्थितांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. एक मराठी चित्रपटाचं प्रदर्शन पण आपण त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे उद्घाटनाला. या महोत्सवाचं नाव आपण बघितलं असेल, चित्रपताका असं म्हटलेलं आहे. आणि चित्रपताका म्हणजे मराठी चित्रपट चित्रपटसृष्टीचं प्रतिनिधित्व करणारा हा पताका. आणि म्हणून याचा आस्वाद घेणारे सगळे प्रेक्षक, सिनेसृष्टीत योगदान करणारे लेखक, दिग्दर्शक, निर्माते, कलाकार, तंत्रज्ञ हे सगळे या चित्रपट महोत्सवाचे भाग आहेत. जो बोधचिन्ह आपण इथे पाहिला तो लोगो तयार करताना सुद्धा आपण खूप विचार केला आणि मराठी चित्रपटांना आंतरराष्ट्रीय व्यासपीठ उपलब्ध व्हावे म्हणून अटकेपार ही पोचणं आवश्यक आहे मराठी चित्रपट. आणि म्हणून त्या लोगोमध्ये सिनेसृष्टीच्या ढाल स्वरूपी रीळ आणि अटकेपार घेऊन जाणारा मावळा अशा पद्धतीचा हा लोगो किंवा बोधचिन्ह आहे. आणि मग हे सगळे मावळे म्हणजे आपले चित्रकर्मी, निर्माते, सर्व आम्ही सगळीच मंडळी. आणि म्हणून साता समुद्रापार मराठी सिनेमा जावा तर तो आपल्या घरातूनच, महाराष्ट्रातून, मुंबईतून त्याचं आकर्षण, प्रदर्शन, प्रचार प्रसार हा चांगल्या पद्धतीने व्हावा म्हणून चित्रपताका या नावाने महोत्सव आणि हा बोधचिन्ह घेऊन आपण हा कार्यक्रम करतो आहोत. या महोत्सवाचे संचालक श्री पुरुषोत्तम बेर्डे हे वरिष्ठ, आपण सगळे त्यांना ओळखताच, ते स्वतः पुरुषोत्तमजींनी ती जबाबदारी घेतलेली आहे. चार दिवस चालणाऱ्या या महोत्सवामध्ये सलग चार दिवस चित्रपट दाखवले जातील. कला दालन, फिल्म बाजार या सगळ्यांचा प्रेक्षक अनुभव घेऊ शकतील. आणि या सगळ्या महोत्सवामध्ये वेगवेगळ्या जॉनरचे एकेचाळीस मराठी चित्रपट आपण दाखवणार आहोत. आणि एकेचाळीस मराठी चित्रपट सुद्धा पूर्ण लांबीचे चित्रपट, सामाजिक, ग्रामीण, ऐतिहासिक, पर्यावरणविषयक, स्त्री जीवनाविषयक, बालचित्रपट, विनोदी, ॲक्शन, व्यावसायिक यशस्वी झालेले असे सगळे चित्रपट जे राष्ट्रीय स्तरावर सुद्धा गाजले आणि आंतरराष्ट्रीय स्वरूपावर सुद्धा जाऊ जाता जाऊ शकतील असे दर्जेदार सिनेमे आपण त्या ठिकाणी दाखवणार आहोत. प्राथमिकता विचार आपण गेल्या पाच वर्षात सेन्सॉर झालेल्यांचा केला आहे आणि ते कुठले दाखवायचे सिनेमे यासाठी सुद्धा तज्ज्ञांची एक समिती आपण केली, ज्यामध्ये पुरुषोत्तम बोर्डेजी स्वतः, पुरुषोत्तमजींबरोबर संतोष पाठारे, सुकन्या कुलकर्णी, समीर आठले या तज्ज्ञ मंडळींनी एकेचाळीस सिनेमे निवड केली आहे आणि ते आपण जगासमोर मांडणार आहोत. या चित्रपट महोत्सवामध्ये पाच परिसंवाद होणार आहेत, विविध विषयांवर चर्चा होणार आहेत, दोन मुलाखती, दोन कार्यशाळा आणि विशेष रूपाने सिने पत्रकारांसाठी सुद्धा कार्यशाळेचं आयोजन आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. हा महोत्सव विनामूल्य आहे, पण ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून अव्यवस्था होऊ नये म्हणून सर्व रसिकांना विनंती आहे, आपण सगळेच या ठिकाणी आमंत्रित आहात, पण आपल्याला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणं आणि ऑफलाईन असेल तर नाव नोंदणी करणं या इथेच पु ल देशपांडे अकादमीमध्ये हे त्या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे आणि आवश्यक आहे. सिनेसृष्टीतील दिग्गज व्यक्तिमत्व या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. महेश मांजरेकर, सुबोध भावे, वर्षा उसगावकर, सोनाली कुलकर्णी, प्रवीण तरडे, रवी जाधव, किशोर कदम, आदिनाथ कोठारे, विजय पाटकर, अभिजित पानसे, मंगेश देसाई, विजू माने, राजेश मापुसकर, रोहन मापुसकर, केदार शिंदे, कौशल इनामदार, राजेश देशपांडे, निर्मिती सावंत, श्रीरंग गोडबोले, चंद्रकांत कुलकर्णी, कुमार सोनी, दिग्पाल लांजेकर, सूर्योदय गोडबोले, वरुण नार्वेकर अशा आणि अन्य कलाकार, चित्रपटसृष्टीतील चित्रकर्मी, पत्रकार, संवादक, वाहिन्यांचे प्रमुख, निर्माते, ओ टी टी प्लॅटफॉर्म आणि यावेळेला <clears throat> मुंबई आणि राज्यात ज्यांची एस्टॅब्लिशमेंट आहे अशा विविध देशांच्या काउन्सिलेटला, अँबॅसेडरना सुद्धा आपण या ठिकाणी बोलवणार आहोत. समारोपाच्या सत्राकरता सचिन पिळगावकर आणि महेश कोठारे असतील, अन्य नावं जशी ठरतील तशी आपल्याला सांगितली जातील. आणि त्यामुळे अतिशय आनंद आम्हाला आहे की या मराठी मनाचा, मराठी सृष्टीचा, मराठी चित्रपटसृष्टीचा आवाज जगभर नेण्याची पहिलं पाऊल हे आंतरराष्ट्रीय दर्जाचा मराठी चित्रपट महोत्सव एकवीस ते चोवीसला आहे. आपण सगळ्यांनाही त्याचं निमंत्रण मी आज देतो. धन्यवाद. आता याच्याबद्दल काय असेल तर विचार.
सर नमस्कार, अल्पेश मुंबई.
जशी.